शिव मी ना आत्ताच उठले, शिव पण आत्ताच उठलाय आणि आता मी जरा उन्हात बसणार आहे. इथं मी ना उन्हात चालायला आले. चांगलं कडक ऊन पडलेलं आहे इकडं. सकाळी सकाळी पण खूप कडक ऊन असतं. आता आठ साडेआठ वाजले असेल, तरी पण बरंचसं कडक ऊन आहे. आणि उन्हात चालता चालता आता मी ब्रश करणार आहे. तर ना मी पुण्याला असताना ना मला अजिबात उन्हामध्ये ना चालायला भेटायचं नाही, म्हणजे सकाळच्या टायमिंगमध्ये कवळं ऊन भेटत नव्हतं, कारण की सकाळी उठलं का पहिलं टिफिन वगैरे बनवावा लागायचा आणि मग कामात ना टाईमच भेटत नव्हता. तर इकडे माहेरी आल्यापासून ना मी सकाळी ना कवळ्या उन्हामध्ये आता चालते. तर इकडे मी सकाळी ब्रश वगैरे झाल्याच्यानंतर चहा घेते, म्हणजे डेली तर नाही घेत, डेली मी ना ड्राय फ्रूट्स वगैरे घेते सकाळी, पण आज मला इच्छा झाली चहा पिण्याची, त्याच्यामुळे पिते. शिव मी आलो होतो नारळाच्या झाडाला, नारळ आहे का पाहायला, पण अजून ते नारळ खूप छोटे छोटे नारळ आहे, त्याच्यात पाणी पण नसेल.
मोठी झाले ना मग ना त्याच्यात पाणी असेल. एवढे मोठे असते ना नारळ, मग त्याच्यात पाणी असेल.
हा ना, ते अजून छोटेच नारळ आहे बाबा. झालं होतं नारळ झाडाला नारळ आहे का बघायला, पण ते खूप छोटे छोटे नारळ आहे, अजून त्यात पाणी नाही. मला आणि शिवला प्यायचं होतं आहे ना नारळाचं पाणी, तुला प्यायचं होतं का?
मला ना प्यायचं.
नाही, त्याच्या मम्मीलाच प्यायचं होतं फक्त, तर त्याला घेऊन आलते मी टाइमपास करायला बाहेर. त्याचं सारखं मोबाईलमध्ये लक्ष राहते. बाहेर ना लई कडक ऊन आहे बाबा, इथंच खेळ थोड्या वेळ. हम्म? आपण ते रूम आवरून मला हेल्प करतो कपड्यांच्या घड्या घालायला. तर शिव आणि मी ना या रूममध्ये ना झोपतो. तर इथे ब्लँकेटच्या घड्या वगैरे घालायचे बाकी आहे. आणि हे जे कपडे आहे ना तर ते कालचेच धुतलेले तिथं ठेवलेले आहे, तर त्याचे पण कपड्यांच्या घड्या घालायच्या बाकी होत्या, तर त्या पण मी घालून घेतल्या. आणि बेड पण थोडंसं क्लीन करून घेतलं. आणि हे जे बॅग आहे ना तर त्यावरच्या कपाटमध्ये ठेवून द्यायचे आहे, त्या माझ्याच बॅग आहे, त्यामध्ये मी सामान घेऊन आले होते. तर ते सामान मी ना कपाटामध्ये लावून दिलं आहे कबडमध्ये, आणि बॅग ठेवून द्यायचे आहे वरती कबडमध्ये. तर तेवढं राहिले बाकी, त्यामुळे थोडासा पसारा वाटतो आहे, पण बाकीचे रूम मी क्लीन करून टाकले. तर इथे आहे ना मी जेवणाबरोबर ना डाळिंब घेतलं होतं खाण्यासाठी. मम्मीने आज मस्त बेत बनवला होता, गवारीच्या शेंगा आणि आळूवडी बनवली होती, चपाती. मस्त आहे ना आईस्क्रीम खायची क्रेविंग झाले. जेवण वगैरे झालं, थोडी झोप घेतली आहे आणि आईस्क्रीम खाते आता. थोडंसं मम्मीला हेल्प करते घरात, घर वगैरे झाडते, झाडू मारते, कारण की ना अश्विन दीदी ना संगमनेरला गेलेली आहे, नाही तर तीच मदत करते मम्मीला घरातल्या कामांमध्ये. पण ते आता गेली आहे संगमनेरला, त्यांचं शॉपचं काही काम होतं त्याच्यामुळं त्याच्यामुळं आता मलाच थोडं हेल्प करावं लागेल मम्मीला.
मम्मा चालते, मम्माले काम असते. मला कधी कधी झापते आणि कसलंच पण झापते. मम्माले कामाशी आहे. आता मम्मा मला कामाशी असते तर मम्मा पण झापते आता.
म्हण ना. तुझ्या पप्पांनी शिवलंय ना टॉईज पाठवली. तर इथे ना शिवला त्याच्या पप्पांनी टॉईज पाठवली होती, कारण की ना तो सारखा मोबाईलमध्ये असायचा, त्याच्यामुळे मग मी सांगितलं होतं की त्याला एखादी टॉईज ऑर्डर करून द्या. तर ना खरंच याचा फायदा झाला आहे. तो आज दिवसभर मोबाईल न बघितलाच नाही त्याने आणि टॉईजबरोबर खेळतोय. तर अशा काही टॉईज असतात ना मुलांना बिझी करून ठेवतात. तर हे ब्लॉक्स आहे, तर तो थोडाफार तरी बिझी झाला आज दिवसभरात.
हॅलो फ्रेंड्स, आम्ही येथे आणला आहे.
चेस नाही ते ब्लॉक्स.
ब्लॉक्स आणले आम्ही इथं आणि इथं आम्ही आता खेळतोय. तुम्हाला दाखवतात खेळतो खेळतो.
अरे लय छान पडला रे. शिवचं
जिंकलो मी, जिंकलो जिंकलो.
माइंड दुसऱ्याच याच्यात चालत. कमेंट आली होती, तू सेकंड प्रेग्नन्सी राहण्यासाठी काही उपाय केले होते का? आणि अजून एक, पहिलं बाळ झाल्याच्या नंतर किती वर्षांनी ही प्रेग्नन्सी राहिली आहे आणि मध्ये त्यामध्ये म्हणजे पहिल्या बाळाच्या नंतर आत्तापर्यंत कधी मध्ये प्रेग्नन्सी राहिली होती का, मिसकॅरेज वगैरे झालं होतं का, ही डायरेक्ट सेकंड प्रेग्नन्सी फर्स्ट प्रेग्नन्सीच्या नंतर, असे बरेच काही <laughs> कमेंट होत्या. आणि डिलिव्हरीची डेट काय आहे आणि कोणता महिना आहे, तर ते कोणता महिना चालू आहे ते मी आधी मागच्या ब्लॉगमध्ये सांगितले, मागच्या व्हिडिओज सांगितले. तर मला आहे ना प्रेग्नन्सीचा आठवा महिना चालू आहे. आणि ना जे माझं पहिलं मुलं आहे ना ते साडेचार वर्षांचं झालं आहे. जे डेली ब्लॉग बघते त्यांना माहिती आहे <laughs> शिवांश, तर तो आता साडेचार वर्षांचा झालेला आहे. आणि शिवांश झाल्याच्या नंतर मला सेकंड प्रेग्नन्सी आत्ताच राहिली चार वर्षांनी. तर शिव झाल्याच्या नंतर चार वर्षात मला एकदाही प्रेग्नन्सी राहिली नव्हती.
या या या
ही सेकंड प्रेग्नन्सी आहे. मध्ये मला प्रेग्नन्सी राहिली नव्हती, डायरेक्ट कसं ही सेकंड प्रेग्नन्सी राहिली होती.
या
मिसकॅरेज वगैरे माझं झालंच नाही, म्हणजे पहिल्या प्रेग्नन्सीच्या आधी पण कधी झालं नाही, म्हणजे पहिले शिवांश होण्याच्या आधी पण कधी मिसकॅरेज वगैरे झालं नाही आणि त्याच्यानंतर पण नाही झालं. डायरेक्टली पहिले मुलाच्या नंतर ही सेकंड प्रेग्नन्सी राहिली.
आणि डिलेवरी डेट ना माझी डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात दिलेली आहे, पाच तारीख दिली आहे, पाच डिसेंबर. तर डॉक्टरने सांगितली ती तारीख म्हणजे याच्यानुसार डेटनुसार दिलेली आहे, आपल्या पिरियड डेटनुसार. पण तसे सोनोग्राफीच्या याच्यावर पण होऊ शकते आणि तुमच्या पिरियड डेटवर पण होऊ शकते. तर दोन्ही पण हे काउंट केल्या जाते, म्हणजे दोन्ही पण डेट काउंट केल्या जातात. पण शक्यतो जी आपली डेट असते ना पिरियडची, तर त्याच्यानंतर पण म्हणजे त्याच्यानंतर जर लेट झालं तर डॉक्टरकडे जायचं असतं. आणि प्रेग्नन्सी राहण्यासाठी ना मी काहीच केलं नव्हतं. तर पहिली प्रेग्नन्सी राहिली, त्याच्यानंतर शिवांश झाला, त्याच्यानंतर म्हणजे चार वर्षांनी ही प्रेग्नन्सी राहिली. तर ह्या प्रेग्नन्सी राहण्यासाठी मी कुठेच ट्रीटमेंट वगैरे घेतली नाही किंवा मी काहीच केलं नाही. डायरेक्टली मला हे राहून गेली आणि प्रेग प्रेग्नन्सी राहू नाही म्हणून पण मी काहीच केलं नाही. जर शिवांश झाल्याच्या नंतर एक एखाद्या वर्षांनी जरी मला प्रेग्नन्सी राहिली असती ना तरी मी ठेवली असती, पण तेव्हा राहिलीच नाही, डायरेक्ट आत्ताच राहिली, म्हणजे चार वर्षांच्या गॅपने राहिली. आणि ट्रीटमेंट वगैरे असं मी काहीच घेतलं नाही डॉक्टरकडे वगैरे. तर जर डेली ब्लॉग बघत असेल तर तुम्हाला माहीत असेल, म्हणजे जर डेली ब्लॉग बघत असेल तर मी ना वेट कमी करण्यासाठी एक्सरसाइज करायला सुरुवात केली होती. त्याच्यात मी ना प्राणायाम पण करत होते, कपालभाती, अनुलोम विलोम आणि बटरफ्लाय एक्सरसाइज हे मी करत होते. आणि बाकीचे पण काही काही आणि बाकीचे पण काही काही एक्सरसाइज मी करत होते. आणि ना मला सर्वायकल पेन पण झाला होता काही मागच्या दिवसांमध्ये, म्हणजे मान, खांदा आणि हात दुखत होता. तर त्याच्यासाठी मी डॉक्टरकडे ट्रीटमेंट घेण्यासाठी गेले होते. तर त्यांनी मला आहे ना म्हणजे त्यांनी मला काय सांगितलं होतं की हे पेन कायम राहू शकतं, याला काही उपाय नसतो, पण ना तुम्ही याला गरम पाण्याने शेकू शकता. त्याच्यानंतर कॅल्शियमच्या गोळ्या तुम्हाला चालू कराव्या लागतील आणि ना आहार तुमचा चांगला घ्या, म्हणजे ज्याने कॅल्शियम वाढन, विटॅमिन वगैरे वाढन, त्या त्याच ते कमतरता असल्यामुळं पण ना म्हणजे ते दुखतं, कारण की तिथला जो गॅप असतो ना तो हाडांमुळं चपला जातो, त्याच्यामुळं तो दुखतो. आणि कसं शक्यतो हे ना प आपण बाळांना जास्त अंगावर पाजल्याच्या नंतर म्हणजे झोपेत पाजतोच ना, तर एका एका बाजूने झोपतो, त्याच्यामुळे ना तो खांदा आपला दुखत असतो. तर त्याला म्हणजे असं डायरेक्ट काही उपाय नाही, पण पेनकिलरच्या टॅबलेट घेऊन आपण ते तात्पुरतं बरं करू शकतो असं डॉक्टर म्हणले होते. पण त्या डॉक्टरांनी मला आहे ना कॅल्शियमच्या आणि ना मल्टीव्हिटॅमिनच्या गोळ्या दिल्या होत्या.
तर ते मी चालू केल्या होत्या. कदाचित मला असं वाटतं ते कॅल्शियम, मल्टीव्हिटॅमिन, मतलब प्रेग्नन्सी राहण्यासाठी फॉलिक ॲसिडची गरज असते, जे घटक पाहिजे असतं शरीरासाठी, मे बी त्याच्यातून मल्टीव्हिटॅमिन, मिनरल ते भेटलं असेल, त्यामुळे पण राहून गेली असेल प्रेग्नन्सी. तर ना लग्नाच्या दोन वर्षांनी मला प्रेग्नन्सी राहिली होती. तर तेव्हा प्रेग्नन्सी राहण्यासाठी मी ना घरी काही उपाय केले होते, म्हणजे एक्सरसाइज, कपालभाती, अनुलोम विलोम आणि ना बटरफ्लाय एक्सरसाइज. आणि त्याच्याबरोबर मी ना अद्रकचं पाणी पण घ्यायचे. अद्रकचं पाणी आणि दालचिनी असतं ना, तर ते एकत्र उकळून ते पण प्यायचे. आणि आत्ता पण मी ते केलं होतं, पण ते मी वेट लॉससाठी केलं होतं, प्रेग्नन्सी राहण्यासाठी नव्हतं केलं. कदाचित ते माझ्या बॉडीला तसं इफेक्ट होत असेल त्या. मला आता आठवा महिना चालू आहे आणि जास्त बोलायला खूप दम लागतो, कारण की आठवा महिना खूप सेन्सिटिव्ह असतो. या महिन्यात सगळ्यात जास्त जपलं पाहिजे. आणि ना कसं माहेरी आले ना थोडं मी आळशीच झाले, तर तिकडे मी ना तिकडे माझ्या डेली रुटीनमध्ये मी ना कधी कधी भगवद्गीता वगैरे वाचायचे. जर वाचायला नाही जमलं ना तर मी ना मोबाईलवर वगैरे ऐकायचे. आणि बरेच म्हणजे मी स्वतःला ॲक्टिव्ह राहण्याचं, ॲक्टिव्ह ठेवण्याचा प्रयत्न करायचे. पण काय व्हायचं की स्टार्टिंगला आहे ना पहिल्या तीन महिन्यात खूप जास्त वॉमिटिंग वगैरे व्हायचीच, काही केलं तरी व्हायचीच. त्याच्यामुळे ना तेव्हा नव्हतं माझं म्हणजे एवढं ॲक्टिव्ह राह राहावं असं वाटतच नव्हतं. एक तर मी काय करायचे, संध्याकाळच्या वेळेस जेवण झालं आणि मला खूप त्रास व्हायला लागायचा, वॉमिटिंग येईल असं वाटायचं. तर मी ना खाल्ल्या खाल्ल्या लगेच ना बेडवर जाऊन <laughs> एका बाजूने झोपून घ्यायचे, म्हणजे लेफ्ट साईडने झोपून घ्यायचे. बाकी सगळं काम मी तसंच ठेवायचे जेवण झाल्याच्यानंतर. माझे मिस्टर ना <laughs> ते सगळं आवरून घ्यायचे, हेल्प करायचे मला तेव्हा, कारण मला त्रासच तसं व्हायचा स्टार्टिंगला. नंतर हळूहळू कमी झाला, फोर्थ, फिफ्थ आणि सिक्स मंथमध्ये थोडा कमी झाला. परत सेवन्थ मंथमध्ये ना मला थोडासा वॉमिटिंगचा त्रास व्हायला लागला होता. म्हणजे डेली नव्हता होत, पण अधूनमधून व्हायला लागला होता. अजूनसुद्धा मला ह्या महिन्यात पण ना कधी कधी वॉमिटिंग वगैरे होती. इथं शिवांश मी ना वरती आलेले आहे, नाही तर मस्त भारी वाटतं, इथे मस्त मोकळी हवा येते. तर ना तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल ना तर एक लाईक करा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. आणि ना <laughs> मला खूप बोलण्याचा कंटाळा येतो, कारण खूप दम लागतो. मी खाली चालले आता शिवांश, कारण वरती आला ना खूप त्रास देतो. एक तर वरती भीती पण खूप वाटते, कुठे पण चढतो आणि इथं जिना आहे ना, त्यामुळे जाते खाली याला घेऊन. पण केवढं फास्ट दमगा दमगा येऊ दे खाली, बेतच वागते.